नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. डी वाय फाऊंडेशन महिला प्रदेशाध्यक्षा प्रियंका दयानंद चोरघे यांच्या सामाजिक धार्मिक कार्याची दखल घेऊन त्यांना महात्मा गांधी जयंतीनिमित्त कृष्णा चव्हाण फाउंडेशनतर्फे यावर्षीचा महात्मा गांधी रत्न पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्रातून प्रियंका दयानंद चोरघे यांचे पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनंदन होत आहेत. हा पुरस्कार प्रियांका चोरघे यांनी डी वाय फाउंडेशन सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांना समर्पित केला. डी वाय फाउंडेशनचे संस्थापक दयानंद चोरघे यांनी अनेक वर्षापूर्वी लावलेले डी वाय फाउंडेशनचे इवलेसे रोपटे याचे आज वटवृक्षात रूपांतर झाले आहे. अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून समाजकार्यातून समाजाचे नावलौकिक मिळवत आहे. त्यातूनच प्रियंकाताई दयानंद चोरघे यांनी डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात दौरा करून तळागाळात जाऊन सामाजिक कार्य केल्याने त्यांना हे पुरस्कार मिळाले असल्याचे बोलले जात आहे. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.